Solapur अक्कलकोट रोडवरील मल्लिकार्जुन नगरजवळ असलेल्या विराट मॉल समोरील ब्रिजवर काल बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास ट्रक आणि दुचाकी यांच्यात भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत 31 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला. चंदन देविदास कोत्तापल्ली वय 31 असं अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. चंदन कोत्तापल्ली हे त्यांची दुचाकी क्रमांक MH 13 CZ 1315 वरून जात असताना हा अपघात झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अपघातानंतर गंभीर जखमी झालेल्या चंदन यांना तातडीने सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केलं. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी अपघातग्रस्त ट्रक ताब्यात घेतला असून अपघात नेमका कसा घडला याचा सखोल तपास सुरू आहे. चंदन कोत्तापल्ली यांच्या मृत्यूची बातमी कळताच त्यांचे नातेवाईक आणि मित्र परिवाराने मोठ्या संख्येने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. हॉस्पिटलच्या बाहेर मोठी गर्दी जमली होती. मृत चंदन यांच्या पश्चात आई, वडील आणि एक बहीण असा परिवार आहे.